जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी करणाऱ्या संघटित टोळीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं पोलीस अभिलेखावरील सराईत गुन्हेगार बसण्णा सत्तू शिंदे, वय 30, राहणार न्यू शिवाजीनगर, गोंधळे वस्ती, सोलापूर आणि अक्षय सीताराम कांबळे, वय 24, राहणार भारतरत्न इंदिरा गांधीनगर, गेंट्याल टॉकीजच्या मागे, सोलापूर यांना ताब्यात घेतलं. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी केलेले 5 गुन्हे उघडकीस आले. त्यांच्याकडून 2 मोटारसायकली, 3 मोबाईल हँडसेट आदी मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांचा तिसरा साथीदार सूरज उर्फ भैया गुंडप्पा सुरवसे, वय 31, राहणार सर्वोदयनगर, विडी घरकुल, सोलापूर हा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर तपासादरम्यान फिर्यादी अर्जुन मजगोंड यांनी गुन्ह्यातील आरोपींना ओळखलं. सखोल चौकशीअंती त्यांनी जबरी चोरीचे 8 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं. ही गुन्हेगारी कृत्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत येत असल्यानं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी मोक्का कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार केला. या प्रस्तावाची पडताळणी पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी केली. त्यानंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मोक्का प्रस्तावाचं बारकाईनं अवलोकन केलं. त्यानंतर त्यांनी बसण्णा सत्तू शिंदे, अक्षय सीताराम कांबळे, सूरज उर्फ भैया गुंडप्पा सुरवसे यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली.